नमस्कार मंडळी, तर आज मी आलोय जगदंब खिल्लार गोशाळा कर्डिले फार्म गणेगाव खालसा या ठिकाणी. तर ही शिक्रापूरपासून जवळच असलेली खिल्लारची गोशाळा आहे. त्यांच्या गोशाळेला मी आज भेट द्यायला आलोय, कारण त्यांच्या गोशाळेमध्ये तीन वळू आहेत. एक कोसा खिल्लार आहे, एक काजळी खिल्लार आहे आणि एक कपिला खिल्लार आहे. आज आपण त्यांच्या वळूंची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. नमस्कार मालक, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव ओंकार शिवाजी कर्डिले, राहणार शिक्रापूर. आमची गोशाळा गणेगाव खालसा या ठिकाणी आहे. आमच्याकडे तीन वळू आहेत, एक कोसा खिलार, एक काजळी खिलार आणि एक कपिला खिलार.
तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सात चाळीस चाळीस आणि दुसरा नंबर आहे शहाण्णव सदोतीस शहाण्णव सत्याऐंशी सत्याऐंशी.
तुमच्या दावणीच्या या वळूंची आम्हाला माहिती द्या ना.
हा कोसा खिलार वळू हा आत्ता चार दाती वळू आहे. हा आम्ही कर्नाटकवरून आणलाय, म्हैसाळ म्हणून गाव आहे, रोहित म्हणून एक मित्र होते आमचे, त्यांच्याकडून हा वळू आणलेला आहे.
याचा वडील कोण आहे?
याचा वडील तिकोंडीचा राजा आहे ना, त्याचा नातू आहे. तिकोंडीचा राजाचा मुलगा पृथ्वी खुटवडांनी घेतला पुण्यात आणि त्या बैलाची ही पैदास आहे.
या वळूमधले तुम्ही विशेषतः काय सांगाल?
हा कोसा खिल्लार वळू आहे. हा महाराष्ट्र कर्नाटकात जे टोपची मापाची बैल आहे त्या मापातला सगळ्यात मोठ्या मापाचा वळू आहे. पुणे जिल्ह्यात सगळ्यात मोठं माप असलेला वळू म्हणलं तरी काय अडचण नाही. नाकाची नळी म्हणलं, ही नाकाची नळी पहा, नाकाची नळी, ही नाकाची नळी बैलाची. आणि गरीब स्वभावाचा आहे, मारत नाही काय नाही.
तुम्ही कधी खरेदी केलेला आहे?
हा बैल आणून मला दीड महिना झालेला आहे.
आतापर्यंत तुम्ही नैसर्गिक रेतनासाठी चालू केला याला?
हो, चालू केला नाही, शर्यतीसाठी चालू केलेला आहे.
किती गाय भरलेत आतापर्यंत?
आतापर्यंत दहा गाई भरलेल्या आहेत.
ठीक आहे, दुसऱ्या वळूची माहिती. हा कुठला वळू आहे?
हा काजळी खिल्लार वळू आहे. हा सहा दाती वळू आहे आपल्याकडे आता. हा काजळी खिल्लार मध्ये नाक, शिंग आणि जे म्हणतात नजर, त्या नजरेच्या बाबतीत एकदम कडक बैल आहे. नजर वगैरे एकदम कडक आहे त्याची.
वय काय आहे याचं?
वय पाच वर्ष वय असेल.
दाताला?
दाताला सहा दाती.
याच्या नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे हा पण?
हो, नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. फुल गरम रक्ताचा वळू आहे.
की आतापर्यंत किती गाय भरले तुम्ही?
आता याच्याकडून पन्नास गाय भरल्यात आतापर्यंत. आपण बैल आणून आपल्याला सहा महिने झालेले. बैलाचं वशीण आणि बैल फुल गरम आहे. बैलाचा पल्ला वगैरे तुम्ही पाहू शकता, बैल पल्ला वगैरे चांगला मोठा आहे बैलाचा. बैलाचं मान बघा, फुल गरम आहे. आम्हाला सुद्धा जवळ देत नाही बैल. हो हो, ये पुढे ये पुढे ये पुढे, चल ये, पाय पाय घे, ये पुढे ये पुढे. बैलाची छाती बघा, छाती वगैरे फुल मजबूत आहे.
आणि गुणी बैल आहे. बैला चौकात बैल चौकात पडीत नाही, चौकात बैल लांब आहे, चौकाला बैल एकदम मजबूत आहे. रूप बघा, रूप देख नाही, शिंग बिंग एकदम मापात, शंभर टक्के काजळी खिलार.
याची पैदास वगैरे पडली आहे का आतापर्यंत?
आपल्याकडे आणल्यापासून आपल्याकडे आणून सहा महिने झाले, त्याच्यामुळे आतापर्यंत तर आपल्याकडे फायदाच नाही त्याची.
ठीक आहे, दुसऱ्या वळूची माहिती घेऊयात.
हा कपिला खिलार वळू आहे. हा छकडीला पळत होता, साताऱ्यातून आणलाय आपण आता. माझा वाढदिवस आहे आज, मग या वाढदिवसानिमित्त ही नवीन खरेदी आहे आमची. हा कपिलामध्ये छकडीला पळणारा सलगरी खाणीचा वळू आहे, फुल गरम रक्ताचा वळू आहे.
हा पण नैसर्गिक रेतनासाठी तुम्ही
हा नाही शर्यतीसाठी चालू आहे.
तुम्ही याचे अं, म्हणजे याचा वडील वगैरे काय तुम्हाला माहिती आहे का?
याचा वडील नाही सांगता यायचं आपल्याला.
हा
हा, पण बैलाला एक पांढरा टिपका पण नाहीये, पल्ल्याला बैल मोठा आहे, छाती बिती मजबूत आहे, गाठासाठी एक नंबर पैदास पडणार बैलाची.
हा.
आणि गाई झाली तर कपिला झाली तरी चांगलं होणार शेतकऱ्यांचं, आणि खोंड झालं तरी गाठाला पळणार शंभर टक्के.
म्हणजे एकदम गरम रक्ताचा बैल आहे.
फुल गरम फुल रक्ताचं आहे बैल, खुराला पण एक नंबर आहे, पण गाठाला पैदास एक नंबर पडणार बैलाची.
म्हणजे शर्यत क्षेत्रात जे तुम्हाला बैल लागणार आहे, जे शर्यत क्षेत्राच्यासाठी जे खोंड सांभाळतात त्यांच्यासाठी हा योग्य बैल.
हा हो हो एक नंबर वळू आहे शरीर क्षेत्रासाठी, मापाला आणि सगळ्याच गोष्टीला एक नंबर आहे.
यांचं तुम्ही खुराकाचं नियोजन कसं करता?
खुराक दोन टाइम खुराक असतो त्यांना, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. चार पाच प्रकारच्या डाळी आहेत, त्या मिक्स करून आपण त्यांना दोन टाइम देतो.
त्यांचं दिवसभराचं नियोजन कसं असतं?
सकाळी त्यांना सहा वाजता खुराक असतो. सकाळी सहा वाजता खुराक झाल्यानंतर खुराक संपला की खायला टाकतो, खायला टाकलं की अकरा वाजता पाणी पाजतो. मग बैलांची बैठक होती, बैठक झाली की पुन्हा तेच रुटीन आपलं संध्याकाळचं चालू होतं चारच्या नंतर.
तुम्ही त्यांच्या वैरणीमध्ये त्यांना काय काय म्हणजे कुठल्या वेगवेगळ्या प्रकारची वैरण देता त्यांना?
आम्ही आता सध्या वाडी, मक्याचा पाला आणि घास हे जास्त देतो आता, आणि मक्याचे जे कणस आहेत कणसाचे तुकडे करून त्यांना देतो.
आणि आंबवणमध्ये हम्म. आणि आंबवणमध्ये
आंबनमध्ये शेंगदाणा पेंड, मका भुसा, सातू हे देतो. हा हा आमच्या गोशाळेचा गोसेवक, याच्यामुळे सगळं संपन्न होतंय. हा सगळी कामं पाहतो आमच्या गोशाळेची.
नमस्कार, मी बाळू राठोड, मी यवतमाळ जिल्ह्याचा आहे आणि इथं ओमकार भाऊनी मला इथं आणले. एक वर्ष झालंय मला आणि हे गुरांचं मी चारा पाणी एकदम नियोजनपणाने असं चांगलं करतोय. गुरांचा पर मला आशीर्वाद भे- भेटतोय.
हे आमचे मित्र सगळे, यांच्या सहकार्यामुळे सगळे शक्य होतंय. हे सगळ्या गोष्टीत मला खिल्लार क्षेत्रात सहकार्य करतात. आम्हाला कर्नाटकला, साताऱ्याला कुठं खरेदी करायची असू, हे सगळे मित्र माझ्याबरोबर असतात, यांच्यामुळे सगळे शक्य आहे. किरण शेठ, सांगा तुम्हाला काय वाटतंय?
आज अ, हिंदू धर्मात अ, खिल्लार अ, संपत चाललेली आहे. तर आता आमच्या मित्राने ओंकार दादाने हे परत तयारी अ, तरुण पिढीत पूर्ण तयारी चालू केलेली आहे. तर माझं एक म्हणणं आहे की सर्व तरुण पिढीने एक एक खिल्लार गाय पाळली पाहिजे. जसे आम्ही सर्व मित्र आता एक एक खिल्लार गाय आमच्या घरी आहे. जशी आम्हाला दादाकडून प्रेरणा भेटली तेव्हापासून आम्ही पण एक एक खिल्लार गाय सांभाळतोय. तशी सर्व तरुण पिढींना एक आमचं आव्हान आहे की प्रत्येकाने एक एक गायीचं संगोपन केलं पाहिजे.
आमचे मित्र ओंकार दादा, आम्ही लहानपणापासून खूप चांगले मित्र आहे आणि लहानपणापासूनच त्यांना अ, गायांची आणि बैलांची खूप आवड आहे आणि अ, त्यांचा बिझनेस पण आहे, पण बिझनेस पाहता पाहता त्यांनी आवड म्हणून, एक आवड जपाय म्हणून त्यांनी हे अ, गोशाळा ही गोशाळा चालू केलेली आहे.
खिल्लार
आणि इथं आल्यानंतर एक आवड आवडही अ, जपली जाते आणि या ठिकाणी आल्यानंतर आमचं एकदम मन प्रसन्न होतं. या ठिकाणी अ, आम्ही कमीत कमी दिवसातले दोन तीन तास तरी घालवतोच. मी कंटिन्यू आम्हाला इकडे यावं असं वाटतं. आम्ही आमच्या दिवसभराचा कामाचा वेळ कितीही काम असो काय असो तरी आम्ही एक टाइम कोण या ठिकाणी येऊन जातोच. का तर बाबा अ, आवड पण म्हणा आणि एक या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न पण राहतं. दिवसभर जे आपलं टेन्शन असतं सगळे फ्री होतं. इथे येऊन आम्ही अ, भेट देतोच गोशाळेला एकदा तरी दिवसातनं. आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही सगळ्यांनी एक एक अ, खिल्लार गाई घेतलेली आहे.
खिल्लार.
आता ती पण आवड त्यांची आवड आहे आणि आमची आमची सुद्धा आवड तीच आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की बा आपल्या पण दारात एक गाय असावा म्हणून आम्ही हा प्रयत्न पुढे चालू ठेवलेला आहे.
आमचे मित्र ओंकारदादा कर्डिले यांनी खूप संघर्ष करून गोशाळेची स्थापना केलेली आहे. पण इत इथलं वैशिष्ट्य असे, आपल्याला किती पण टेन्शन असू द्या, इथं गोशाळेवरती आल्यानंतर आपलं टेन्शन एकदम फ्रीमुक्त होतं. आम्ही त्यासाठी कंटिन्यू इथं येत असतो. तर तुम्ही पण कधी पण येऊ शकता गोशाळा पाहायला.
आमच्याकडे यापूर्वी अ, एकही कुठल्या प्रकारची गाय नव्हती. अ, या ठिकाणी आमचे मित्र ओमकार दादा कर्डिले यांनी गोशाळा चालू केल्यापासून आम्हाला तिथं प्रेरणा मिळाली व या- यांची अ, गोशाळा पाहून मी पण एक अ, खिल्लार गाई घेतलेली आहे आणि तिचं आम्ही संगोपन करत आहे.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला. तुमच्यामुळं आमची आवड, आमची खिल्लार गोशाळा ही संपूर्ण महाराष्ट्राला, जगाला कळाली. तुमच्यासाठी धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
Khillar Premi Karmalkar, प्रयत्न आमचा साथ तुमची.